पहिले बिल भरा म्हणतात आणि मग सिव्हिलला घेऊन जा म्हणतात दादा.
कुठं?
ते अकोल्याला मी कनेरगावचं आहे सर.
हा,
तर ते चिराई hospital ला म्हणतात पहिले बिल भरा म्हणतात आणि मग सिव्हिलला घेऊन जा म्हणतात.
कोणतं चिराई hospital?
अकोला.
हा
अकोल्याला आहे मी, कनेरगावचा आहे, नितीन हडगीर.
हा
हा, तर ते माझी मुलगी भरती आहे म्हणलं ना तुम्हाला इथं अकोल्याला.
हा.
तर ते हे करा म्हणतात, पहिले बिल भरा म्हणतात.
कोण आहे? द्या त्याला फोन.
संतोष बांगर आहे.
हॅलो,
हॅलो,
हां बोला ना.
आमदार बांगर बोलतो. कोण बोलताय?
बोला ना सर, शिंदे बोलतो.
कोणतं hospital आहे तुमचं?
चिराई चिराई असलं
अरे चिराई hospital आहे, पण मग अशा पद्धती या पद्धतीने करताय आता लोक पैसे नाही तर तुम्ही व्हेंटिलेटरवर घेत ना पेशंट.
नाही सांगितलं.
आता बोंबलायला घ्यायले का? पैसे दिल्याशिवाय व्हेंटिलेटरवर घेत ना म्हणता.
सांगितलंच नाही काही.
पेशंटला जर कमी जास्त जर झालं तर दवाखान्याला राख लावेल, तुमच्या ध्यानात ठेवा.
सगळे प्रश्नाचं बोललोच नाही
काय पैसे जरी बोललो नाही म्हणता. त्याला म्हणाले की पहिले आधी तू पंचवीस हजार भरतो, तुला व्हेंटिलेटरवर घेतो.
यांच्याकडे हेच नाही आता.
doctor आहेत का तुम्ही? खाटी आहेत हा?
कारण आमच्या बाळाचं वजन जास्त पडतं, सोबत म्हणजे बसले.
नाही, doctor आहेत का खाटी आहेत तुम्ही?
ते बोलतो आम्ही
त्या पेशंटला व्हेंटिलेटरवर घ्या. काही कमी जास्त जर झालं तर दवाखान्याची राख लावून टाकील, ध्यानात ठेवा.
तुम्ही बोलतो सांगतो, बोलतो माझ्या.
हा, ताबडतोब व्हेंटिलेटरवर घ्या पेशंटला. ते लेकरू त्याला निमोनिया झालाय आणि त्याला तुम्ही पैशा पायी फक्त तुम्ही त्याला व्हेंटिलेटरवर घेत ना.
यांना पैशासाठी काय बोलत नाही सर. आणि वाचून आता आले ते करून यांना पैशासाठी बोलून
अहो आता मला ते घंट्यापासून फोन करायलेत ना.
नाही मात्र पहिल्यांदाच मात्र पहिल्यांदाच घराकडे आले ते.
हा, बोला त्यांना.
आतापर्यंत.
सर मी इथं ती- दादा तीन दिवसापासून भरती आहे म्हणलं मी.
अच्छा,
हा, मुलगी ते आता आज सिरियस झाली जास्त.
मी सांगितलं त्या doctor ला आता त्याला फक्त पेशंट घेऊ देऊ नको व्हेंटिलेटरवर, सांगू त्यांना काय राहते ते.
हो, हॅलो.
हॅलो,
हा दादा.
काय झालं, घेतलं व्हेंटिलेटरवर?
हो, घ्यायला प्रोसेस चालू आहे त्याची.
हा चालतंय, ठीक आहे.
हो.
काय वाटलं तर पुन्हा मला फोन करा.
हो हो.
बरं, ठीक.